नमस्कार.
नमस्कार.
आज सकाळी आपले गावचे नागरिक, माजी सैनिक आनंदराव थोरात यांनी जे उपोषण केले होते, त्या संदर्भात एक दोनच तासात ते उपोषण त्यांनी सोडलं आणि तुमच्या मध्यस्थीने ते उपोषण सोडल्याची माहिती मला मिळाली. तर नेमकं कशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न हाताळला ते थोडं थोडक्यात सांगावं.
माझं गाव कळंतरवाडी, गावचा सरपंच शंकर जगन्नाथ बाटले. मला रात्री समजलं की उद्या उपोषण करणार आहे. त्यांना मी सगळ्यांनी सकाळी बोलवून घेतलं आणि आमच्या गावचे पोलीस पाटील ते माझ्याबरोबर होते. आम्ही नंतर उपोषण उपोषणस्थळी इथं आलो, त्यांची समजूत घातली, त्यांना विचारपूस केली आणि गावचे पोलीस पाटील जयसिंग गळे आणि मी त्यांना घेऊन त्या त्या जागेवर गेलो आणि तिथं त्यांची परिस्थिती पाहिली.
हं.
त्या दोघांनाही समजून सांगितलं.
हं.
दोघांच्या संमतीने योग्य तो तोडगा काढला आणि त्यांना आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उप उपोषण सोडले.
हं. हं. बरोबर, ठीक.